लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या बहिणी अर्ज केले आहेत, ज्यांचे अर्ज अप्रूव्ह झाले आहेत, अशा बहिणींना 2100 रुपये दिले जाणार आहेत. 2100 रुपयासाठी एक काम तुम्हाला करायचं आहे. कोणतं काम असणार आहे याबद्दलची माहिती आपण समजून घेऊया. महायुतीच्या वचननाम्यामध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलेलं आहे की महिना आम्ही 1500 रुपये न देता 2100 रुपये आम्ही देणार आहोत. त्यानंतर महाविकास आघाडीच्या माध्यमातून सुद्धा सांगण्यात आलेलं आहे, लोकसेवेची जी पंचसूत्री आहे यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे की महालक्ष्मी योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला 3000 रुपये आम्ही देणार आहोत. मित्रांनो, हे जर पैसे आपल्याला पाहिजे असेल तर आपल्या खात्याला DBT link असणं आवश्यक आहे. त्यासाठी प्रत्येक महिलांनी एक काम केलं पाहिजे, कारण हे सरकारचे सर्व पैसे DBT अंतर्गत पात्र बहिणींच्या खात्यावरती येणार आहेत. हे जर आपल्याला पाहिजे असेल तर सर्वप्रथम आपल्या बँक खात्याला DBT link आहे का हे चेक करून घेणं गरजेचं आहे. गुगलमध्ये सर्च करावे लागेल myaadhaar.uidai.gov.in या नावाने सर्च केल्यानंतर पहिली वेबसाईट तुम्हाला दिसेल. ही आधार कार्डची ऑफिशियल वेबसाईट आहे. याच माध्यमातून आपल्याला पूर्णपणे व्यवस्थित पाहता येणार आहे आपल्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक आहे का. लॉग इन सर्वप्रथम करून घ्या. लॉग इन करण्यासाठी तुमच्याकडे आधार क्रमांक असणं आवश्यक आहे आणि आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर लिंक असणं आवश्यक आहे, कारण त्यावरती एक OTP येणार आहे. आता बघा, आधार कार्ड नंबर टाका, खाली जो कॅप्चा दिलेला आहे जशास तसे टाका आणि लॉग इन विथ OTP या टॅबवरती क्लिक करा. आपण आता सर्व माहिती भरलेली आहे. लॉग इन विथ OTP या बटनावरती क्लिक करणार आहात. क्लिक केल्यानंतर अवघ्या 2 सेकंदाच्या आत आपल्या मोबाईलवरती एक OTP येणार आहे. आलेला OTP तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित भरायचा आहे. OTP गेलेला आहे. आता इंटर OTPच्या ठिकाणी तो आलेला OTP तुम्हाला इथं पेस्ट करायचा आहे. जो मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक होता त्या मोबाईलवरती आलेला OTP आपल्याला घ्यायचा आहे. घेतल्यानंतर इंटर OTPच्या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर अवघ्या 3 सेकंदाच्या आत हे पेज लॉग इन होऊन जाईल आधार कार्डला. आपला आधार कार्ड सुद्धा लॉग इन झालेला आहे किंवा नाही हे जर पाहायचं असेल तर आपल्याला या ठिकाणी एक आपला फोटो दिसेल. या ठिकाणी बघा, यावरती क्लिक करा, आधार कार्ड या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. आता सर्वात महत्त्वाचा जो टॉपिक आहे तो म्हणजे समजून घ्या. या ठिकाणी बघा, बँक सीडिंग स्टेटस नावाचा एक ऑप्शन दिसत आहे. Check here to find your bank seeding status यावरती इथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अवघ्या एका सेकंदाच्या आत तुमच्यासमोर एक दुसरा पेज ओपन झालेला दिसेल. Congratulations, your Aadhaar bank mapping has been done. म्हणजे ऑलरेडी तुमचं या ठिकाणी बँकेला आधार लिंक आहे असा उल्लेख करण्यात आलेला आहे. आधार कार्डचे 4 डिजिट या ठिकाणी दिसत आहेत. कोणती बँक आहे आधार कार्डला त्या बँकेचं नाव सुद्धा या ठिकाणी येत आहे आणि बँक सीडिंगमध्ये ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. इनॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला लवकरात लवकर करून घ्यायचं आहे. आपल्याला ज्या बँकेमध्ये पैसे पाहिजे त्या बँकेमध्ये सहजरित्या घेता येतं. बाहेर कोणत्याही ठिकाणी आधार लिंक करता येत नाही. त्यासाठी ज्या बँकेमध्ये पैसे पाहिजे त्या बँकेमध्ये जाऊनच आधार कार्ड लिंक करून घ्यावे लागेल. DBT अंतर्गत हे पैसे येणार आहेत, म्हणून सर्वात महत्त्वाचा तुम्हाला DBT okay असणं आवश्यक आहे. धन्यवाद.